नमस्कार मित्रांनो, शब्द-स्पर्श या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे राखण्या. लेखन ॲडव्होकेट शरद घाडगे. कथा सुरू करण्याआधी जे कोणी या चॅनलवर पहिल्यांदा आले आहे त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता कथेला सुरुवात करूया. धो धो पाऊस कोसळत होता. सोसाट्याचा वारा सू सू करत होता. शिवारातली झाडं हातात हात घालून सोसाट्याच्या वाऱ्यात आपलं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करत होती. रात्रीचं 11:30 वाजून गेले असतील. बस थांब्यावर करकचत ब्रेक दाबत एक गाडी थांबली. त्या गाडीतून तो खाली उतरला आणि गाडी आली तशी अंधारात गडप झाली. त्या थांब्यावर सगळा शुकशुकाट होता. त्या बस थांब्यावर असणारी एकमेव चहाच्या टपरीचा पत्रा वाऱ्यानं धाड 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 उडत होता. जणू काय ती टपरी एकटेपणाला कंटाळून ऊर बडवून घेत होती. त्या टपरीच्या समोरूनच नागमोडी वळणं घेत एक फाटा फुटला होता. त्या नागमोडी रस्त्यानं तो झपाझपा पावलं टाकत चालू लागला. त्यानं गुडघ्यापर्यंत लांब असा रेनकोट घातला होता. त्याच्या एका हातात भली मोठी बॅग होती. बहुतेक ती बॅग जड असावी. काहीतरी जड सामान त्या बॅगमध्ये होतं. त्यानं एका झाडाखाली उभं राहून ती बॅग खाली ठेवली आणि खिशातून बिडी काढून माचीस पेटवली. काही क्षणासाठी माचीसच्या उजेडात त्याचा चेहरा उग्र दिसत होता. तो बिडीचे झुरके घेत एका हातानं बॅग सावरत गावाच्या दिशेनं निघाला. तो रवी होता. आपल्या आजोळी आजीला भेटायला आलेला. बसच्या मध्येच टायर पंक्चर झाल्यानं त्याच्या गाडीला उशीर झाला होता. तो चालत चालत पुढे निघाला. पाऊस काय थांबायचं नावच घेत नव्हता. मध्येच वीज चमकून आपलं अस्तित्व दाखवून कुठेतरी गडप होत होती. रवीला आजीच्या घराचा रस्ताच आठवत नव्हता. रवी जवळजवळ 30 वर्षांनी आपल्या आजोळी आला होता. तो चालत चालत पुढे आला. त्याला समोर आलकट पालकट घालून बसलेल्या राक्षसासारखं काहीतरी दिसलं. तेवढ्यात लख्खकन वीज चमकली. त्या विजेच्या प्रकाशात त्याला समजलं, ते राक्षस नसून वडाचं झाड आहे. पण त्या झाडाखाली आणखी काहीतरी होतं. हिंस्र प्राणी की कोणी माणूस याचा अंदाज घेत रवी पुढं पुढं निघाला.
ती अंधारातील आकृती हालत होती. रवी आता घाबरला होता. तो चाचपडत वडाच्या झाडाखाली गेला, पण ती आकृती तिथून गायब झाली होती. रवीला आता हुडहुडी भरली. पावसाची रिपरिप चालूच होती. रातकिड्यांची किर्र सोडली तर सगळीकडे शांतता होती. त्याने पुन्हा एकदा आपल्या ओव्हरकोटच्या खिशात हात घालून बिडी काढली आणि शिलगवून झुरके घेऊ लागला. तेवढ्यात त्याला कुठून तरी आवाज आला, हिथं थांबू नगस, घरला निघ. आवाजाची दिशा कळत नव्हती, पण त्या आवाजाबरोबर गार वाऱ्याचा झोत अंगाला झोंबत होता. बराच वेळ तो अनोळखी अदृश्य आवाज त्याच्या कानावर पडत होता. कोणतरी वाटसरू असेल म्हणून त्याने इकडे तिकडे बघितलं तर कोणीच दिसत नव्हतं. तसं त्यानं लगबगीनं पुढची वाट धरली. पुढं गेल्यावर परत त्याच्या कानावर आवाज पडला, पण यावेळेस कोणीतरी पाण्यात उड्या मारतंय असा डुबक्यांचा आवाज येत होता. अंधारात रवीची नजर आता सरावली होती. आवाजाच्या दिशेने त्याने बघितलं तर रस्त्याच्या डाव्या बाजूला एक मोठाच्या मोठा तलाव होता. तलाव बघून रवीला त्याचं लहानपण आठवलं. एकेकाळी म्हणे त्या तलावात लोक आत्महत्या करायची. माणसं गिळणारा तलाव म्हणून तो प्रसिद्ध होता. लोक दिवसासुद्धा त्या तलावाकडे जायला घाबरायची. रवीचं लक्ष त्या तलावाकडे होतं. आज सुद्धा तो तलाव आपला जबडा पसरून शिकारीची वाट बघतोय असंच वाटत होतं. रवी तिथून निघणार तेवढ्यात त्याला तलावाच्या दिशेने एक आवाज आला, अय रवी, अरे रव्या, अरे इकडं बघ. तसं रवीनं चमकून मागं बघितलं तर त्याला एक मुलगा तलावात पाय सोडून बसलेला दिसला. अरे मला नाही ओळखलंस का? मी किसन्या, किसन्या नाही का? लहानपणी आपण याच तलावात झाडावरनं उड्या मारत होतो, आठवलं का? ये की आता आपण परत खेळूया. पण मला तर काहीच आठवत नाही या तलावात कधी पोहायला आलो ते. रवी डोकं खाजवत बोलत होता. तुला कसं आठवलं र? तू ममईला नाही का गेला? ते जाऊ दे, ये इकडं मारदा, ये एक डुबकी मारू. नाही म्हणू नग. किसन जास्तच आग्रह करू लागला. अरे पण मला तू सुद्धा आठवत नाहीस. पाऊस खूप वाढलाय, जातो मी, आजी वाट बघत असेल. असं म्हणून रवी पुढे चालत निघाला. तसं किसन चालत चालत रवीच्या मागे येऊ लागला.
रवीला किसनला बघून आश्चर्य वाटलं, कारण किसनचं पाय जमिनीला टेकतच नव्हतं. जणू काय किसन आधांतरी चालत होता. किसन रवीचा हात धरून त्याला तलावाकडे खेचू लागला. रवीला जाणवलं की किसनच्या हातात प्रचंड ताकद आहे. आपली इच्छा असून सुद्धा आपण किसनला विरोध करू शकत नाही. तरीही रवीनं आपलं मन शांत ठेवून निकराचा प्रयत्न केला व किसनला ढकलून तो पुढे चालू लागला. तसं किसननं त्याचं पायच धरलं आणि त्याला जोरात ओढू लागला. रवीला आता आपलं पाय खूप जड वाटू लागलं. जणू काही रवीच्या पायात मनामनाचं ओझं बांधलंय. किसनच्या पाठोपाठ आता दोघं तिघं लोक सुद्धा आले होते. त्यांचा पेहराव खूपच जुन्या काळातील लोकांसारखा होता. त्यांची भाषा सुद्धा रवीला समजत नव्हती. पण ही लोक आपल्याला तलावात ओढून घेऊन जाणार याची खात्री मात्र रवीला झाली होती. रवीला ती ओढत ओढत तलावाच्या काठावर घेऊन गेली. रवीचा कोट कधीच अंगातून निघून कुठेतरी पडला होता. त्याच्या अंगावरचे कपडे ठिकठिकाणी फाटले होते. त्याच्या पायाला आणि हाताच्या कोपऱ्यांना, पाठीला खरचटलं होतं. वरून पावसात भिजल्यामुळे त्याच्या जखमा चांगल्याच ठणकत होत्या. पण भीतीमुळे त्याची सुद्धा जाणीव रवीला होत नव्हती. आता आपलं वाचणं अशक्य आहे असं त्याला वाटत होतं. अचानक रवी हवेत उचलला गेला आणि झाडाच्या फांदीवर त्याला उलटं टांगलं गेलं. त्याला आता तळ्यात बुडवून बुडवून मारणार याची जाणीव झाली होती. तळ्याच्या आसपासच्या बाजूनं चित्रविचित्र आवाज ऐकू येऊ लागलं. मध्येच कोणीतरी स्त्री जोरजोरात किंचाळत होती, तर मध्येच एखादं लहान बाळ रडल्याचा आवाज येत होता. मध्येच जंगली जनावरं किंचाळल्याचा आवाज येत होता. रवी आता वाऱ्याबरोबर हालत होता. त्याचं स्वतःवर नियंत्रण राहिलं नव्हतं. त्याचे मेंदूने काम करणं बंद केलं होतं. त्याला नक्की समजत नव्हतं, मला भास होत आहे की खरंच माझ्यासमोर हे सगळं चालू आहे. त्याला जाणीव झाली की आपले पाय कोणीतरी पकडलेले आहेत आणि आता आपल्याला तळ्यात टाकून देणार. तळ्यातले काळे क्षार पाणी आ वासून त्याला गिळण्याची प्रतीक्षा करत होते. किसननं त्याचं पाय धरून त्याला तळ्याच्या दिशेने खाली फेकून दिलं. तसं रवीची शुद्ध हरपली. पाऊस आता पूर्ण थांबला होता. सगळीकडं दाट धुकं पसरलं होतं. पाखरांचा चिवचिवाट ऐकू येत होता.
रवी हळूहळू डोळे उघडत होता. त्याला शुद्ध येत होती. त्याने डोळे किलकिले करून बघितलं तर त्याला सगळीकडं पांढरे ढग दिसत होते. आपण मरून स्वर्गात तर आलो नाही ना, याचा विचार मनात येताच त्याने लगबगीनं हातपाय झाडलं आणि उठून बसला. तर रवी त्या वडाच्या झाडाखाली पारावर होता. त्यानं आपल्या रेडियमच्या घड्याळात बघितलं तर पहाटेचे 4 वाजले होते. त्याच्या शेजारी एक आकृती उभी होती. डोक्याला मुंडासे, खांद्यावर घोंगडं, अंगात गुडघ्यापर्यंत येणारा पांढरा सदरा, धोतर नेसलेलं, पायात कोल्हापुरी पायतान अशी व्यक्ती हातात मोठी लांब काठी घेऊन दुसऱ्या हातात कंदील घेऊन उभी होती. पावसाळ्याचे दिवस, सोसाट्याचा वारा, तरीसुद्धा त्या कंदिलाची वात अजिबात हालत नव्हती. याचे आश्चर्य रवीला वाटलं. रवीला आपल्यासोबत घडलेला प्रसंग आठवला तसा रवी घाबरला आणि लगबगीनं रस्त्यानं चालू लागला. तो घाबरून मागे बघत होता तर तो घोंगडं घातलेला माणूस काठी आपटत आपटत त्याच्या मागं मागं चालत होता. त्याच्या हातातील कंदील हेलकावणं खात होता. पायातलं कोल्हापुरी पायतान कर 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 आवाज करत होतं. रवी घाबरून पळू लागला. आता रवीला लांबून घरं दिसू लागली होती. थोडा वेळ चालताच तो गावाच्या वेशीजवळ आला. कसा बसा रवी गावाच्या वेशीच्या आत आला आणि आत येताच त्याचा जीव भांड्यात पडला. गावात आल्यावर एकदा त्याने पाठीमागे वळून बघितलं तर तो घोंगडवाला म्हातारा गायब झाला होता. रवीनं लगबगीनं आजीच्या घराचा दरवाजा ठोठावला. कधी एकदा आजी दरवाजा उघडते असं रवीला झालं होतं. आजीनं दरवाजा उघडला तसा रवी धाडकन घरात कोसळला. आजी घाबरली. ती लगबगीनं तिच्या लेकाला उठवाय गेली आणि रवीला अंथरुणावर आणून झोपवलं. रवीला सटकून ताप भरला होता. तो तापाच्या भानात नको नको मी मरेन असं काहीतरी बडबडत होता. म्हातारी उजडेपर्यंत रवीच्या उशाला बसली होती. पहाटे कधीतरी रवीचा ताप उतरला आणि त्याचा डोळा लागला. रवीला सकाळी जाग आली तेव्हा म्हातारीने त्याला कसला तरी काढा आणून पाजला आणि रवीला जरा तरतरी आली. म्हातारीनं रवीला रात्री नक्की काय झालं असं विचारलं तेव्हा रवीनं गाडी बंद पडल्यापासून सगळी हकीकत म्हातारीला सांगितली. रवीची कहाणी ऐकून म्हातारी खूप घाबरली.
आणि पुढे विचारू लागली, लेकरा, ते तळं लय भयानक आहे, त्यानं लय जणांचा बळी घेतलाय, तिथनं तू वाचलास कसा? आजपर्यंत तिथून कोण बी जिवंत परत आलेलं नाही, तुझा आजोबा सुद्धा नाही. म्हणजे आजोबा तिथंच? रवीचा पुढचा शब्द बोलण्याचं धाडसच झालं नाही. म्हातारी सुद्धा शांत बसून फक्त अश्रू ढाळत होती. आजी, आणि तो किसन कोण आहे ग? किसन? किसन तुझ्या वारगीचाच होता बघ, कर्जबाजारी झाला होता, त्याने त्याच तळ्यात जीव दिला. आजी डोळं पुसत सांगत होती. त्यो तुझी सारखीच आठवण काढायचा बघ. हे ऐकून रवी जास्तच घाबरला. अगं मला तळ्यात ओढून नेणार होता तो, दुसरा तिसरा कोण नाही, तो किसनच होता. तशी आजी जास्तच घाबरली. तू इथं एक दिवस बी थांबू नकोस, मी तुझ्या पाया पडते, तू हे गाव सोड, तो तुला सोडणार नाही. अरे लेका, एकदा तळ्याची वाट माळणारा माणूस जिता राहत नाही. तसं रवीच्या मामानं सुद्धा रवीला समजावून सांगितलं की हे गाव सोड म्हणून. पण मला हेच कळत नव्हतं की मी वाचलो कसा. पण आजी, तुला एक गोष्ट सांगायची राहिली. माझी शुद्ध हरपल्यावर मला जाग आली ते थेट वडाच्या झाडाखाली. तिथं कोणतरी घोंगडवाला म्हातारा होता, डोक्याला मुंडासे गुंडाळल्याला, खांद्यावर घोंगडं, हातात काठी आणि कंदील. आणि हो, त्याचा चेहरा दिसत नव्हता. त्या चेहऱ्याच्या जागेवर फक्त अंधारच दिसत होता. कदाचित अंधार असल्यामुळं मला त्याचा चेहरा दिसला नसेल. हे ऐकून आजी आणि मामानं एकमेकांच्या तोंडाकडे बघितलं आणि आजी पटकन बोलली, अरे हा तर आपला राखणदार, आपला राखण्या. हा कोण राखण्या? रवीनं आश्चर्यानं विचारलं. अरे हा राखण्या म्हणजे आपल्या गावाचा राखणदार. तो आपल्या गावात भूताखेतापासून रक्षण करतो. पिढ्यानपिढ्या तो आपल्या गावाची रक्षा करत वेशीच्या बाहेर उभा असतो. मग तुझ्यासारख्या संकटात सापडलेल्या लोकांना तो बाहेर काढून वेशीपर्यंत आणून सोडतो. तुझं नशीब चांगलं म्हणून त्यानं तुला इथपर्यंत आणून सोडलं, नाहीतर काय झालं असतं देवालाच माहीत. असं म्हणत म्हातारीनं राखणदाराच्या नावानं हात जोडलं. सकाळी 9 वाजता रवीचा मामा रवीला सोडायला फाट्यावर निघाला. पोरगं आल्या पावली परत जातंय म्हणून म्हातारीनं डोळ्याला पदर लावला. रवीला उराशी कवटाळलं. जा बाबा जा, सुखात राहा, असं म्हणत म्हातारीनं रवीला निरोप दिला. कालचा सगळा प्रसंग डोळ्यासमोर आठवत रवी फाट्यावर आला. त्यानं कटाक्षानं तळ्याकडे बघितलं.
9:30ची बस आली तसं रवीनं बस पकडली आणि त्याचा परतीचा प्रवास सुरू झाला. रवीनं मामाला हात केला आणि गाडी हळूहळू पुढे सरकू लागली. रवीचं सहज लक्ष गावाबाहेरच्या चहाच्या टपरीकडे गेलं. टपरीच्या बाहेर तो घोंगडवाला म्हातारा उभा होता. गाडीबरोबर रवीचं विचारसुद्धा पळत होतं. राहून राहून त्याच्या मनात एकच नाव येत होतं, राखण्या.